पत्नीच्या छळाच्या, हाणामारी किंवा निर्घृण हत्येच्या घटना सर्वसामान्य बाब आहे. मात्र चक्क पत्नीने नवऱ्याच्या अंगावर पेट्रोल टाकून पेटवून दिल्याची खळबळजनक घटना buldhana शहरात घडली. विशेष म्हणजे यातील पीडित हा सेवानिवृत्त लष्करी जवान आहे. buldhana जिल्ह्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. पत्नीच्या अनैतिक संबंधांमध्ये पती अडसर ठरल्याने पत्नीने त्याच्यावर पेट्रोल ओतून जिवंत जाळल्याचे उघडकीस आले आहे. मृतक रणधीर हिम्मत गवई हे मेहकर तालुक्यातील पाचला गावचे रहिवासी असून ते 34 वर्षीय माजी सैनिक होते. ही घटना 13 जानेवारी रोजी buldhana येथील तार कॉलनीमध्ये घडली. रणधीर गवई हे पत्नी लता गवई यांच्याकडे गेले होते. तेथे त्यांच्यात वाद झाला आणि संतप्त पत्नीने त्यांच्यावर पेट्रोल ओतून त्यांना पेटवले, असे मृत्यूपूर्वी दिलेल्या स्टेटमेंटमध्ये रणधीर हिम्मत गवई यांनी सांगितले.
तिचा फोन आला मला म्हणे की गाडी गेली आहे म्हणे सोमवारी. तर मी आणला रात्रभर तिथं राहील, मग म्हातारा आहे तिथं. आज सकाळीच गाडी घेऊन लगे पासल्यालं. तर बसलो बसलो ती बाहेरच वर घरात नाही, बाहेर बसलो, ते दोन शब्द बोललो. मग ते पहिले ते दरवाजा मी आहे का नाही असा वाजवला होता, ते लोक बाहेर फिरले होते ते आडोस पडोसचे. तर मी म्हणलं आता नाही वाजवत. मग आली बा बाहेर, म्हटलं तू तिथं, तर ती बाहेर पण आली, ती खुर्चीवर बसली. मग खुर्ची का कशावर बसली तिथं तिला माहीत. तर मी म्हणलं प्रीती असं काहून करायला लागली, तू मग बायको आहे, आपल्याला दोन सोन्यासारख्या पोरी येतं आणि तू असं धंदे करशील तर मग कसं होईल. तर म्हणे मी मनाची मालकी नाही म्हणे. अहो हो सगळेच मालक आहेत ना, पण तू असं नको करू, मग इच्छा म्हणे, आणि तुमच्यावर कोर्टात केस टाकली व ठीक आहे बा. आणि गाडी म्हणे म्हाताऱ्याकडे एक चाबी दिली. तर मी म्हणलं नाही नाही दोन्ही चाबी लागतील मोठ्या गाडीच्या, तू वाटलं तर तू तू स्कूटी आणि मी ही गाडी तिथं पाहून दे म्हणते. आणि मग गाडी घेऊन मी आणि मग कपडे लत्ते, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि अजून ते डिस्चार्ज बुक, ते सगळे डॉक्युमेंट मला पाहिजेत. आणि त्या गळ्याची 1,20,000 रुपये पोत केली ती ना, ते पण पाहिजे मला आता. हिनं म्हणलं म्हणलं हिनं लगे चोरून लगे मग अंगावर पेट्रोल टाकून चतवलं लगे दरवाजा बंद, दरवाजा बंद ते टाकलं ना अंगात तिनं. ते तर झालं की मला जास्त लागेल नाही.
आरडाओरड ऐकून शेतकऱ्यांनी आग विझवून रणधीर यांना तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. मात्र 90% भाजल्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. मृत्यूपूर्वी रणधीर यांनी पोलिसांकडे जबाब नोंदवला होता. या जबाबात अनैतिक संबंधात अडसर ठरत असल्याने पत्नीने जिवंत पेटवून दिल्याची माहिती दिली होती. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी आरोपी पत्नी लता गवईला ताब्यात घेतले आहे. तसेच तिच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असून या घटनेने buldhana त खळबळ माजली आहे.
माझं नाव रंजना हिम्मत गवई. माझ्या मुलाला तिनं कॉल केला होता, म्हणे तुम्ही तुमचं सोमवारी या म्हणून.
सोमवारी या म्हणून.
आणि तिनं काय केलं होतं, म्हणे तुमची गाडी, तुमचे डॉक्युमेंट मी सगळे देते. मग तो आला तिथून माझ्याजवळ. तर तिनं काय केलं, तिनं गोडीनं बोलून घेतलं.
कोणा?
हा, लता ससाने, तर गवई गवई ते इकडं ससाने म्हणतात, मी गवई बोलते. तर मग तिनं बोलून घेतलं पोलीसमध्ये ती, आणि तिनं बोलून घेतलं. आणि बोलून घेतलं इथं. आणि तिचा प्लॅन होता, तिनं नवरा केला, लग्न केलं, 2 महिने झाले. तिच्या आईबापाच्या संमतीनं म्हणा का तिच्या दबावावर म्हणा, तिनं लग्न करून दिलं. आणि तिनं बोलून घेतलं ते लग्नावाला पोरगं, आणि ती तिथं झोपेल होती. 2 मुली मुली आई वडिलाच्या घरून सोडते आणि तिच्या पोरासोबत तिकडं राहते तार कॉलनीमध्ये. आणि तिनं नंतर मग त्यानं हात धरले आणि तिनं त्याच्या अंगावर डिझेल फेकलं आणि काडी लावली आणि धार लावून घेतलं, Petrol फेकलं त्या अंगावर.
Petrol, petrol, diesel.
आणि तिनं मग ते आत गेल्यावर ते म्हणजे प्रीती प्रीती दार उघड, दार उघड, आणि दार उघडलं नाही तर पूर्ण दरवाजा काळा होईल तो. आणि गेटून पहिल्यांदा उडी मारून आला, तर गेटले ताला होता, तर तो कसा जाणार, तर जाळ इतका मोठा झाला होता की पहिला उंच पुरा माणूस होता, डोकं लय उंच गेला जाळ, आरडत वरडत होता. मग तिनं काय केलं ना, शेजारी बाई उठली, काय दांगडू आहे, मग त्या बाईनं टोपल्यानं पाणी फेकलं, टोपल्यानं पाणी फेकलं, इजवलं, पण पोरगं जागीच कोळसा झालं होतं. दवाखान्यात.